हुताशी पौर्णिमेची रात्र राजगडावर थाळाएवढा अंगफुलता चंद्र घेऊन उभी राहिली. होळीच्या मानकऱ्यांनी कांदणखोरीत फिरून ऐनाचे चोखट उंच झाड तोडून ते गडावर आणले. त्याची होळी आंब्याच्या डहाळ्यांनी सजवून ती होळी चौकात उभी केली. घरट्या घरट्यात पोळीवर ताव मारलेले मावळे पगड्यांवर चांदणे घेत होळी चौकात जमा करू लागले. पुनवेच्या फुलत्या चांदण्यात हलग्यांची कातडी तडतड फुलू लागली. चौकात जळाऊ लाकडांचा भला थोरला हुडवा रचला होता. खासे राजे चौकात येऊन त्या हुडव्याला जळता चूड लावून होळी पेटती करणार होते. राजे खासा पेहराव करून फर्जंद शंभूसह जिजाऊंच्या महालात आले. जिजाऊंची पायधूळ घेऊन राजे बालेकिल्ल्यावरच्या होळी चौकात चालले. त्यांच्या तर्फेने बाळाजी आणि चिमणाजी कन्हेरकर, मोरोपंत, नेताजी, फिरंगोजी, येसाजी, केदारजी जेधे, सिदोजी थोपटे अशी मंडळी चालली. शंभूबाळांचा हात राजांनी आपल्या डाव्या हातात धरला होता. तांबूल विड्याच्या पानावर पाटभर चुन्याची शिगल चढावी तसे गडमाथ्यावर दाट चांदणे पसरले होते. त्या चंदेरी पायघडीवरून सोन्याच्या दोन घडीव मूर्ती चालाव्यात तसे राजे आणि शंभूबाळ चालले होते. सरंजामासह राजे होळी चौकात आले. हलग्यांची थरकती तडतड खामोश झाली. मावळ्यांचा चंदेरी गलका थांबला. राजांनी हातात पेटता चूड घेऊन क्षणभर नजर जोडली. त्या नजरेने तो पेटता चूड अधिकच धगधगला. जय जगदंब म्हणत हातचा चूड राजांनी होळीच्या रचलेल्या लाकडी हुडव्याला भिडवला. मावळ्यांनी हर हर महादेव च्या किलकाऱ्यांची होळी उभी केली. हुडवा पेटता झाला. डोळ्यांच्या हलग्यांवर पालथ्या मनगटाच्या टिपऱ्या पडून चढ्या आवाजात घुमल्या. खाशांसाठी उभारलेल्या चौथऱ्यावर बैठकीवर राजे शंभूबाळांसह विसावले. होळीच्या तांबड्या पिवळ्या प्रकाशात माथ्यावर ढळणाऱ्या चांदण्याच्या अस्मानी चवरीमुळे ती दोन रूपे इंद्रपुरीच्या दरबारातील मानकऱ्यांसारखी दिसत होती. पेटत्या हुडव्यात नारळाची मानकरी फळे फेकली गेली. पुरते जळण्यापूर्वी ते नारळ होळीच्या रसरसत्या निखाऱ्यातून अल्लाद बाहेर काढण्यासाठी धाडसी जवान मावळ्यांनी होळीभोवती रिंगणे धरले. एकेकटा मावळा थेट धगीजवळ जात बेधडक फुलल्या निखाऱ्यात हात घालू लागला. नारळ काही हाताशी येत नव्हता. घातल्या हातावरचे राकट केस मात्र राख होऊन धगीत मिसळत होते.
होळी कुणाला जवळ घ्यायला तयार नव्हती. लाकडाच्या गाठी पेटता पेटता फाटकन ठणकत मध्येच फुटत होत्या. होळी आणि मावळे ईर्ष्येला पडले होते. होळी आपल्या उदरातील दान द्यायला तयार नव्हती. मावळे तिच्या निखाऱ्याच्या आगपेटलेल्या गोटाला खणगी घालून ते बाहेर काढण्यासाठी हट्टाला पेटले होते. झेपावलेल्या एका सर्जा मावळ्याच्या हाताला निखाऱ्यातला नारळ एकदाच लागला. नरड्याची घाटी फुलवून जय भवानी गर्जत त्याने होळीच्या उसळत्या आगज्वाळेभरेएवढी बेभान उंच उसळी घेतली. पाय भुईवर टेकताच हातातला नारळ दाणकन भुईवर आपटला. त्याने त्याच्या ठिकऱ्याच ठिकऱ्या उडवल्या. त्याचा तळवा नारळाच्या तापल्या करवंटीने पोळून निघाला होता. पण उरात पेटते काळीज असणारे पोळत्या तळव्याचा हिसाब धरीत नसतात. वा रे वाघा, भले रे माझ्या बहादरा म्हणत भोवतीच्या मावळ्यांनी त्याला उचलून थेट खांद्यावरच घेतले. इतर होळकरांनी चौफेर उधळलेला चटका देणाऱ्या खोबराकंदाचा प्रसाद झोंबी खळवून हा हा म्हणत मट्टही केला. सिदोजीरावांनी त्या मावळ्याला राजांच्या सामने अभिमानाने पेश केले. बैठकीवरून उठून राजांनी त्याचे खांदे थोपटले. त्यांच्या हातात होळीच्या मानाचे सोनकडे भरले. सोन्याच्या हातांनी सोन्याचे कडे भर चौकात भरून घेताना त्या मावळ्याला जीवाचे सोने झाल्यासारखे वाटले. हुताशनी चंद्र पेटती होळी बघत चढणीला लागला. राजे सुख होण्यासाठी होळी चौकातून शंभूसह आपल्या महालाकडे परतू लागले. जाम्यावर कंठ्याचा लाल कोंडा रुळणाऱ्या त्यांच्या जिम्मेदार पाठीवर पांढरधोट चांदणे पसरले होते. मात्र राजांच्या मनात विचारांचा हुळवा पेटला होता. ते मनसुबा बांधत होते. गनिमाची होळी पेटवून त्याच्या गोठाच्या आग भरल्या निखाऱ्यातून यशाचा नारळ अल्हाद बाहेर काढायचा असेल तर आता रिंगणात उतरलेच पाहिजे. जळत्या निखाऱ्यात हात घातलाच पाहिजे. त्यांचा हात धरून चालता चालता शंभूबाळांनी त्यांना विचारले, आबा, तुम्ही काढाल होळीच्या जळत्या हुडव्यातून नारळ? राजे हसले. टोप डोलवीत स्वतःशीच बोलल्यासारखे पुटपुटले, कोशिश करू. रामनवमी आली. पहाटस्नान केलेले बाळराजे धाराऊंसह जिजाबाईंचे पायदर्शन करून राणीवंशातील साऱ्या आऊसाहेबांना मुजरा करायला चालले. धाराऊबरोबर ते सोयराबाईच्या महालात आले.
पुढे होऊन झटकन वाकून बाळराजांनी सोयराबाईंच्या पायांना उजव्या हाताची बोटे लावून ती पुन्हा आपल्या कपाळाला भिडवली. त्यांचे खांदे धरून वर उठवीत सोयराबाईंनी धाराऊकडे बघत म्हणाल्या, केवढी अदब! खरंच बाळराजांचं नाव रामराजे ठेवायला पाहिजे होतं. मंचकावर बसून सोयराबाईंच्या हातून केशर दुधाचा पेला घेताना बाळराजांना जाणवून गेला तो सोयराबाईंचा सतेज केतकी वर्ण. ते मनोमन आपल्या माँसाहेबांची सईबाईंची मुद्रा उभी करू लागले. पण ती नीटपणे त्यांना काही उभी करता येईना. फक्त एक धूसर सावळेपणा नजरेसमोर येत होता. खरोखर अशा दिसत होत्या आमच्या माँसाहेब! असा विचार करीत त्यांनी दुधाचा पेला आपल्या रक्तसतेज ओठांनी लावला. त्यांना दूध पिताना पाहून धाराऊच्या मनी येऊन गेलं की रामराजं नाव नाही तेच बेस झालं. नाव नसता एवढं वनवास, मग असल्यावर किती? दूध पिऊन पेला चौरंगावर ठेवत येतो आम्ही म्हणत महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या शंभूबाळांना बघताना सोयराबाईच्या राजमनाला जाणवून गेले की आमच्या पदरी नाहीत तुमच्यासारखे बाळराजे, नाहीतर आम्ही नक्कीच त्यांचे नाव रामराजे ठेवले असते. सोयराबाईच्या महालातून शंभूराजे धाराऊंसह पुतळाबाईच्या महाली आले. पुतळाबाई देव्हाऱ्यातील राममूर्तीवर फुले चढवून डोळे मिटून हरवल्यागत पाटावर बसल्या होत्या. त्यांचे निवांतपण भंग होऊ नये म्हणून बाळराजे त्यांच्याकडे एकजोड बघत तसेच उभे राहिले. थोड्या वेळाने पुतळाबाईंनी डोळे उघडले. दोन्ही हात जोडून ते कपाळाला भिडवताना त्या काहीतरी पुटपुटल्या. पुढे होत पुतळाबाईंच्या सोनपुतळ पायांना हात लावावेत म्हणून बाळराजे म्हणाले, आम्ही पायधूळ घेत आहोत माँसाहेब, उठा. लगबगीने पाटावरून उठून पुतळाबाईंनी पायांना हात लावण्यापूर्वीच बाळराजांना वर उठवले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून बरोबर चालत नेऊन त्यांना मंचकावर बसवले. देव्हाऱ्यासमोर सुंठ साखरेचा प्रसाद आणि एक फूल उचलून त्या बाळराजांजवळ आल्या आणि म्हणाल्या, घ्या देवजन्माचा प्रसाद. शंभूबाळांनी डाव्या तळहातावर उजवा हात घेऊन प्रसाद फूल घेतले. दोन्ही हात तसेच वर चढवीत प्रसादावरचे फूल आपल्या कपाळावर शिवगंधावर टेकवले. फूल डाव्या हाती घेऊन सुंठ साखर ओठाआड केली. थोडा वेळ मंचकावर बसून महालभर नजर फिरवताना बाळराजांना वाटले की या महाली आले की देवाच्या राऊळात आल्यासारखे वाटते. येऊ आम्ही, आऊसाहेब, म्हणत बाळराजे मंचकावरून फरसबंदीवर उतरले. या, हसत पुतळाबाई म्हणाल्या. डाव्या मुठीत देवफूल घेऊन धाराऊसह शंभूराजे महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या बाळराजांना बघताना पुतळाबाईंच्या वत्सल मनाला जाणवून गेले की बाळराजे, तुम्ही समोर असलात ना नजरेआड असलात तरी हुबेहूब स्वारींची याद देता. आम्हास आपलेच वाटता. सोयराबाईंच्या महालातून शंभूराजे धाराऊसह पुतळाबाईंच्या महाली आले. पुतळाबाई देव्हाऱ्यातील राममूर्तीवर फुले चढवून डोळे मिटून हरवल्यागत पाटावर बसल्या होत्या. त्यांचे निवांतपण भंग होऊ नये म्हणून बाळराजे त्यांच्याकडे एकजोड बघत तसेच उभे राहिले. थोड्या वेळाने पुतळाबाईंनी डोळे उघडले. दोन्ही हात जोडून ते कपाळाला भिडवताना त्या काहीतरी पुटपुटल्या. पुढे होत पुतळाबाईंच्या सोनपुतळ पायांना हात लावावेत म्हणून बाळराजे म्हणाले, आम्ही पायधूळ घेतो आहोत माँसाहेब. उठा. लगबगीने पाटावरून उठत पुतळाबाईंनी पायांना हात लावण्यापूर्वीच बाळराजांना वर उठवले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून बरोबर चालत नेऊन त्यांना मंचकावर बसवले. देव्हाऱ्यासमोर सुंठ-साखरेचा प्रसाद आणि एक फूल उचलून त्या बाळराजांजवळ आल्या आणि म्हणाल्या, घ्या देवजन्माचा प्रसाद. शंभूबाळांनी डाव्या तळहातावर उजवा हात घेऊन प्रसाद फूल घेतले. दोन्ही हात तसेच वर चढवीत प्रसादावरचे फूल आपल्या कपाळावरच्या शिवगंधावर टेकवले. फूल डाव्या हाती घेऊन सुंठ-साखर ओठाआड केली. थोडा वेळ मंचकावर बसून महालभर नजर फिरवताना बाळराजांना वाटले की या महाली आले की देवळाच्या राऊळात आल्यासारखे वाटते. येऊ आम्ही आऊसाहेब? म्हणत बाळराजे मंचकावरून फरसबंदीवर उतरले. या. हसत पुतळाबाई म्हणाल्या. डाव्या मुठीत देवफूल घेऊन धाराऊसह महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या बाळराजांना बघताना पुतळाबाईंच्या वत्सल मनाला जाणवून गेले की बाळराजे, तुम्ही समोर असलात वा नजरेआड असलात तरी हुबेहूब स्वारींची याद देता. आम्हास आपलेच वाटता. चिमणाजी आणि बाळाजी नऱ्हेकर राजगड चढत होते. त्यांच्यापासून सर्जेराव जेते, नेताजी, मोरोपंत, तान्हाजी यांनी घेर धरलेली राजांची पालखी गड चढून येत होती. पाली दरवाजावरची गड चढणीची नौबत दुडदुडली. जिजाबाई बाळराजांना घेऊन बालेकिल्ल्याच्या दरवाजापर्यंत राजांना सामोरे जाण्यासाठी आल्या.
रामनवमी होऊन 5 दिवस झाले होते. कोणाच्या ध्यानीमनीही नसेल असा अजब हिमतीचा हुन्नर लढवून राजांनी शाहिस्तेखानाचा कोदंडा एकाच झटक्यात पुण्याच्या तळावरून ओढून काढला होता. कोंढणा सोडून राजे कात्रजच्या रानात गेले. त्यांनी पुण्याच्या उगवतीला नेताजी व मावळतीला मोरोपंत यांच्या घोडदळाच्या फौजफळ्या पेरल्या. चोखट निवडक असे कुशल 150-150 पटेकरी संगती घेतले. वेष पालटून खासे राजे आणि त्यांचे धारकरी एका लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर रणहलग्याच्या तालावर लेझीम खेळत पुण्यात शाहिस्तेखानाच्या ऐन गोटात घुसले. लालमहालाचा कोपरानकोपरा माहीत असलेल्या राजांच्या बालपणीचे खेळगडी चिमणाजी आणि बाळाजी बरोबर होते. रमजानच्या उपवासाने शाहिस्तेखान आणि त्याचे खिदमतगार रात्री निसूर होणार हे राजांनी केव्हाच हेरून ठेवले होते. मध्यरात्रीनंतर एका खिडकीचे कुसव उकलून राजे चिमणाजी आणि बाळाजी यांच्यासंगती पाठीवर नंगी हत्यारे पेटवलेल्या मावळ्यांच्या फळ्या घेऊन लालमहालात घुसले. कापाकापीला तोंड फुटले. बेभान झालेले राजे दालनामागून दालने टाकीत शाहिस्तेखानाच्या ख्वाबगाह म्हणून निवडलेल्या दालनात घुसले आणि टप्प्यात आलेला शाहिस्तेखान एका वारात जीवे घ्यावा म्हणून राजे डोळे विस्फारून हत्यार उचलून टाकोटाक वार केला. पण खानाने तेवढ्यात जीवाच्या आकांताने खिडकीतून छलांग घेतली. राजांनी केलेला वार खिडकीची मेहरब पकडलेल्या खानाच्या हातावर सपकन उतरला. त्याच्या तीन बोटांच्या बिन्नीच्या पेराचे कडके करून हत्याराचे पाते लाकडी मेहरपीत रुतले. मेहरब लाल करीत खानाच्या बोटांची फेर फरसबंदीवर उतरली. या अल्ला म्हणून भयानक किंचाळत, ठिपकत हात झटकीत खान भिंतीच्या कडेकडेने वाकून पसार झाला. खानाचा बच्चा अब्दुल फत्ते या छाप्यात जीवे मारला गेला. जनानखान्यातील कैक रंगीत बाहुल्या अंधारामुळे मावळ्यांनी गफलतीने कापून काढल्या. काही मावळे धारकरीही कामी आले. या धुंदळीची खबर भोवतीच्या गोटाला आता लागते आहे हे हेरून राजांनी साऱ्यांना परतीची इशारत केली. गनीम भाग गया, शैतान की नस्ल पीछा करो, दिन दिन असे म्हणत राजांसह मावळे धारकरीच लालमहालाच्या पिछाडीने बाहेर पडले.
कोंढाण्याच्या रोखाने बेभान दौडू लागले. पाठलागावर पडलेल्या गनिमांच्या घोडदळाला हूल देण्यासाठी काही बैलांच्या शिंगांना पेटते पलोते बांधून ते बैल राजांनी कात्रज घाटाच्या रोखाने पेटायला लावले आणि राजे आडवाटेने कोंढाण्यावर सलामत पोहोचले. लाल महालाच्या या छाप्याची हवी तशी छाप शास्तखानावर पडली. तिसऱ्या दिवशी पुण्याचा तळ जयसिंगराव जयवंतसिंगावर सोपवून शास्तखानाने धास्त घेऊन पुणे सोडले. 3 वर्ष पुण्यात तळ टाकून राजांचे 2 गड जिंकून त्याबद्दल 3 बोटे गमावून छाप्यानंतर 3च दिवसात खान पुण्याहून हलला. बालेकिल्ला चढून आलेल्या राजांनी पुढे होत जिजाबाईंच्या पायांना हात लावला. शंभूबाळांनी पुढे येऊन राजांना आजानुबाहू हाताचे बोट पकडले. त्यांना छोटेखानी हातपंजा आपल्या हातात घेत राजे हसून म्हणाले, बाळराजे, आम्ही अख्खा नारळ काही काढता आला नाही हुडव्याबाहेर. फक्त शेंडीच हातास आली. शंभूबाळांच्या शिवगंधाला आठी पडली तसे राजांनी हसत त्यांची छोटी बोटे अत्यंत ममतेने हळुवार थोपटली आणि लाल महालातील शास्तखानाच्या हातची बोटे कशी कापली याची हकीकत त्यांना सांगितली. वैशाख आला. उन्हे तावणीला पडली. एक सकाळी बालेकिल्ल्यावरच्या पटांगण चौकात गोमाजीबाबा बाळराजांच्या काळ्या घोडीव दगडी मलखांबावर दशरंग फिरकीचा सराव देत होते. कमरेला छोटेखानी भगवी जांघ असलेल्या शंभूबाळांचे उघडे अंग पिकल्या लिंबाच्या वाणाने तळपत होते. गोमाजींनी आदराची हातजोड देऊन बाळराजांना मलखांबावर चढवले होते. पिवळा धमक धामणसर्प कळीच्या सोटावर गरगरते चलाख वळसे परत चढावा तसे शंभूबाळ दशरंग फिरत मलखांबाचा बुंधा पार करीत सरासर वरच्या टोकापर्यंत चढले. खांबाच्या गळपट्टीला दोन्ही मांड्यांची कैची लावून त्यांनी हुशारीने नजर वर केली. त्यांना समोर बालेकिल्ल्याच्या सदर महालाबाहेर पडणारे राजे दिसले. त्यांच्या मागून दोरोजी, नेताजी, येसाजी, कान्हाजी अशी मंडळी बाहेर पडत होती. टाकोटाक झेप घेऊन झटाझटा उतरते दशरंग फिरत शंभूबाळ छलांग घेऊन मलखांबावरून भुईवर उतरले. पाय टेकताच राजांच्या रोखाने थेट दौडत सुटले. अव धाकलं राजं, दम खा म्हणून हात पसरीत मागून साद घालणाऱ्या गोमाजीबाबांना बाबांकडे त्यांचं ध्यानच नव्हते. बालेकिल्ल्याच्या सदर दरवाजाजवळ आलेल्या राजांना बाळराजेंनी धावत ऊर येऊन गाठले. उभ्या अंगाचे सतेज शंभूबाळांना सामने बघताना राजांना क्षणभर वाटून गेले की आमचे काळीजच कुणीतरी सोन रसात बुडवून आपल्या सावळ्या हातांनी आमच्यासमोर पेश केलं आहे. राजांच्या मांड्यांना मिठी भरत बाळराजे लाघवी आर्जवेने म्हणाले, आम्ही येऊ तुमच्यासंगती धावणीला आबासाहेब? राजांना पेच पडला. हे कोकणस्वारीवर जाण्यासाठी गड उतरणार होते. शंभूबाळांच्या काळ्या कुरळ्या दाट केसांवरून आपली अंगठधारी सडक बोटे मायेने फिरवीत राजे म्हणाले, आम्ही जरूर नेऊ तुम्हास धावणीला, पण अजून थोडे जाणते व्हा. जा गोमाजी खोळंबलेत. मेहनत घ्या. राजांचे पाय शिवण्यासाठी शंभूबाळ झुकते झाले. आपल्या महालाच्या गवाक्षातून त्या दोघा पितापुत्रांना तसे बघताना जिजाबाई स्वतःशीच म्हणाल्या, आमच्या या वैभवास कधी कुणाची दृष्ट न लागो आई अंबे. आणि तेच दृश्य आपल्या महालातून बघताना सोयराबाई स्वतःशीच म्हणत होत्या, बाळराजांना अदब कसली ती नाहीच. सीधे उघडे स्वारींच्या समोर गेले. पण लबाडच दिसतात मात्र गोमटे. स्वारींची नको ती याद देतात. आणि शेवटच्या चटक्याने सदर दरवाजाबाहेर पडलेल्या राजांकडे सोयराबाई स्वतःला हरवून नुसत्या डोळाभर बघतच राहिल्या.